बघा, दोन संख्यांची बेरीज दोनशे असून त्यांच्यातील फरक पंचवीस आहे, तर त्या दोन संख्यांचे प्रमाण अर्थात गुणोत्तर प्रमाण किती असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा सर? मित्रांनो, संख्या प्रश्नामध्ये दोन दर्शवल्या, लक्ष द्या. संख्या प्रश्नामध्ये दोन दर्शवल्या, जसं की एक संख्या एक्स आणि दुसरी वाय आहे असं आपण गृहीत धरू. त्या दोन संख्यांची बेरीज दोनशे, म्हणून इथं समीकरण एक्स अधिक वाय बराबर दोनशे हे समीकरण पहिलं तयार झालं. लक्ष द्या. आता त्या दोन संख्यातील फरक पंचवीस, म्हणून फरकाचं समीकरण, फरक म्हणजे वजा बाकी, त्या दोन संख्यातील फरक म्हणजे वजाबाकी पंचवीस आहे. त्या दोन संख्यातील फरक पंचवीस हे दुसरं समीकरण. करायचं काय या दोन समीकरणाचं? तर समीकरण एक मधून समीकरण, लेकरांनो लक्ष द्या, दोन वजा करा. या समीकरण एक मधून समीकरण दोन वजा करा, लक्ष द्या. म्हणजे काय, समीकरण एक इथं मांडा, एक्स अधिक वाय बराबर दोनशे हे समीकरण एक आहे. एक्स वजा वाय बराबर पंचवीस हे समीकरण दोन आहे. याची वजाबाकी म्हणजे इथं वजा चिन्ह, इथं वजा चिन्ह आलं. आता इथं दोन वजा चिन्ह झाले. आता या दोन वजा चिन्हाचा अर्थ असा की वजा गुणीला वजा, लक्ष द्या, दोन चिन्ह जेव्हा सलग परस्परांना लागून येतात तेव्हा एक चिन्ह, लेकरांनो लक्ष द्या, एक चिन्ह हे कंसामध्ये बंदिस्त करावं लागते आणि त्याचा अर्थ होतो की कंसातील चिन्ह कंसाबाहेरील चिन्हाला गुणिला आहे. म्हणून या दोन चिन्हामध्ये गुणाकार, वजा गुणिला वजा, तेव्हा काय होते हो, अधिक. म्हणून इथं येणारं नवीन चिन्ह आता कोणतं झालं, अधिक झालं.
इथं सुद्धा वजा चिन्ह. आपण पहिल्या समीकरणातून दुसरं समीकरण वजा करत आहोत. इथं एक्स एक्स कटतात, एक संख्या अधिक एक संख्या वजा, तेव्हा दोन्ही संख्या जर सारख्या असतील तर दोन्हीही संख्या लोप पावतात. आता वाय आणि वाय हे दोन्ही पद अधिक झाले म्हणून यांची बेरीज, अर्थात दोन वाय बराबर ही वजाबाकी एकशे पंच्याहत्तर. या गणिताला इकडं वळतं करू, लक्ष द्या. दोन वाय बराबर एकशे पंच्याहत्तर. आता वायला एकटं करा, एकशे पंच्याहत्तर कड जाताना दोन भागीला स्वरूपात मांडावे लागतात. वायची किंमत मिळाली, लक्ष द्या. आता यक्सची किंमत काढायची, लक्ष द्या. समीकरण एक मध्ये समीकरण एक मध्ये वायची किंमत ठेवा. समीकरण एक आहे यक्स अधिक वाय बराबर दोनशे, हे समीकरण एक. बघा यक्स ची आपण किंमत काढत आहोत, अधिक चिन्ह, वाय ची किंमत मिळालेली एकशे पंच्याहत्तर छेदस्थानी दोन बराबर दोनशे. लेकरांनो लक्ष द्या. आता यक्स अधिक एकशे पंच्याहत्तर छेदस्थानी दोन हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक याचा अंशाधिक रूपांतरण करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणा, हा छेद हा पूर्णांक म्हणजे हा गुणाकार दोन एक्स, त्यामध्ये अधिक असेल तर अंश मिळवा, छेदस्थानी छेद जसाच्या तसा समोर हे दोनशे. आता दोन एक्स लेकरांनो लक्ष द्या, अधिक एकशे पंच्याहत्तर बराबर दोनशे कडे जाताना हे दोन गुणीला स्वरूपात मांडावे लागतात सर. आता लेकरांनो दोन एक्स अधिक एकशे पंच्याहत्तर बराबर हा गुणाकार चारशे येतो. दोन एक्स बराबर काय तर चारशे कडे जाताना एकशे पंच्याहत्तर वजा असे मांडा, लक्ष द्या. आता हे गणित थोडं इकडे घेऊ, दिसत नसेल या कारणामुळं. दोन एक्स बराबर चारशे वजा एकशे पंच्याहत्तर, दोन एक्स बराबर ही वजाबाकी, अर्थात दोनशे मधून आपलं चारशे मधून एकशे पंच्याहत्तर गायब, पंचवीस म्हणजे दोनशे पंचवीस ही वजाबाकी.
एक्सला एकटं करा, दोनशे पंचवीस आणि दोनशे पंचवीस कडे जाताना दोन आता भागीला. प्रश्नामध्ये त्या दोन संख्यांचे प्रमाण म्हणजे गुणोत्तर प्रमाण किती असा प्रश्न, म्हणून त्या दोन संख्या ज्या आम्ही एक्स आणि वाय अशा स्वरूपात गृहीत धरल्या, अशा पद्धतीनं गुणोत्तर स्वरूपात त्या मांडा. एक्स ची किंमत दोनशे पंचवीस छेदस्थानी दोन, वाय ची किंमत इथं मिळाली एकशे पंच्याहत्तर छेदस्थानी दोन. लक्ष द्या, इथं टिंब टिंब म्हणजे हे दोन पद परस्परांना भागीला आहेत म्हणून या दोनला दोन कटतात. आता दोनशे पंचवीस म्हणजे एक्स, एकशे पंच्याहत्तर म्हणजे वाय, याला संक्षिप्त रूप द्या. लक्ष द्या, पंचवीस गुणिला नऊ म्हणजे दोनशे पंचवीस आणि पंचवीस गुणिला सात म्हणजे पावणे दोनशे, म्हणजे नवास सात हे या प्रश्नाचं अर्थात त्या दोन संख्यांचं गुणोत्तर प्रमाण आहे. नवास सात हे या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, गुणोत्तर प्रमाण ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका, प्रश्न सापडेलच अशी ग्वाही देतो. जर का नाही सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तो तुमचा आव्हानात्मक प्रश्न पाठवा, त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.